कमी होईल अशा पद्धतीने वाटलं होतं, पण एकंदरीत जर आकडेवारी बघितली तर ते तशा पद्धतीने पाहायला मिळत नाही. कुठेतरी क्राईमचा जो रेट आहे, एस पी नवीन बदलले गेले, सगळं बदललं, तरी पण तो क्राईम रेट तसाच तसा.
हे मी पहिल्यापासून म्हणलेलं आहे की एस पी जे आहेत ते प्रामाणिक आहे, परंतु एस पींना त्यांचे सबऑर्डिनेट्स जे आहेत ते त्या ठिकाणी गुमराह करतात किंवा चुकीची माहिती त्या ठिकाणी देत आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी अडचणी वाढत आहेत. आणि जे काही मकोकामधले आरोपी आहेत, मकोका लावण्याचं काम एस पींनी जोरात केलं आहे, परंतु जे आरोपी आहेत मकोकातले आरोपी जर आकाच्या केसच्या तारखेला जिल्हा सत्र न्यायालयात येऊन जात असतील, त्याच्यानंतर हा जो गोट्या गीते आहे, जो आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये बी संशयित आहे, बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये तोच संशयित आहे आणि त्याचे कारनामे मी सांगण्याची गरज नाही, मला वाटतं सगळ्याच टीव्ह्यांनी त्या ठिकाणी घेतलेले. अशा प्रकारचे आरोपी जे गोट्या गीतेसारखा आरोपी अटक व्हायला पाहिजे, कारण मकोकामध्ये तो हवा आहे. ठीक आहे, आता महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये कुमावत साहेबांची नियुक्ती, एस आय टीची नियुक्ती माननीय मुख्यमंत्र्यांनी अगदी तडकाफडकी केलेली, परंतु तो मकोका दाखल झालेला आरोपी आहे, मोक्का दाखल झालेला आरोपी आहे. मोक्यातला आरोपी जर नंदागौळच्या पुढे रेल्वे ट्रॅकवर म्हणजे तिथे बसून तो जर वक्तव्य करत असेल, मला वाटतं बीड जिल्हा पोलिसांच्या दृष्टीनं हे बिलकुल चांगलं नाही आहे. आणि अजूनही परळीतली, आणि अजूनही माझं मत असं आहे की आता होईल चौकशी होईल, महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये सुद्धा मिटवा मिटवी करण्याचं काम काही पोलिसांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांची नावं निश्चितपणे ज्ञानेश्वरीताई नवीन कुमावत साहेबांना सांगतील आणि ह्याच्यामध्ये सुद्धा हे प्रकरणं अशा प्रकारचे हिमती होऊ शकतात का?
मात्र लोकप्रतिनिधी
बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये बापू आंधळेला तुम्ही महादेव गीतेंनी समोरून गोळी झारली म्हणता, तर मग समोरून गोळी लागायला पाहिजे होते. महादेव म्हणजे बापू आंधळेच्या कानाच्या पाठीमागे गोळी लागलेली, मग त्याला गोळी कोणी मारली याचाही तपास महादेव मुंडेच्या प्रकरणाबरोबर बापू आंधळेच्या सुद्धा खुनाचा तपास त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि ह्या त्याच्यामध्ये जवळपास सेमच आरोपी आहेत आणि ह्याच्यामध्ये सेमच आरोपी आहेत. त्यात काही लोक जे नाहीत त्यांचीसुद्धा जाणीवपूर्वक नावं घेण्यात आलेली आहेत. म्हणून माझं मत असं आहे की जेवढं काही म्हणजे सबऑर्डिनेटवरती एस पी साहेबांनी पूर्णपणे अवलंबून राहू नये. त्यांच्या स्वतःचं डिसिजन चांगलं आहे, बऱ्यापैकी केसेस वगैरे वाढवलेले आहेत. कोणी बी जरी मला वाटतं त्यांच्याकडे तक्रार केली तर ते साधारणतः कोणत्याच म्हणजे तक्रारीच्या बाबतीमध्ये पाठीमागं राहत नाहीत, ते लवकरात लवकर ॲक्शन घेतात. त्याच्यामुळे थोडंसं मला वाटतं एक भीतीचं वातावरण निश्चितपणे कमी झालेलं आहे, परंतु क्राईम रेट मात्र आणखी पाहिजे तेवढा कमी झालेला नाही, त्याला काही कालावधी लागेल असं माझं मत आहे.
बरं सर.
एस I टीचे प्रमुख.